येवला येथील अंगणगाव येथील दलित आदिवासी मागासवर्गीय समाजाच्या वतीने घरकुलाच्या मागणीसाठी येवला पंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. 4 महिन्यापूर्वी मंजूर झालेले घरकुल योजनेची नियोजित जागा उपलब्ध करून द्यावी, अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना गावठाण हद्दीतील जागा राखीव करून द्यावी, नियोजित घरकुल जागेवर सुरू असलेल्या अतिक्रमण ताबडतोब थांबवावे अशा विविध मागण्यांसाठी अंगणगाव येथील घरकुल लाभार्थ्यांनी उपोषण सुरू केले आहे.
गेल्या 4 महिन्यापूर्वी आम्हाला रमाई घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेले आहे, परंतु आम्ही घरकुलाच्या जागेविषयी ग्रामसेवकाकडे गेले असताना ग्रामसेवकांनी प्रथमतः ग्रामसभेचा विषय मांडला. त्यानंतरून ग्रामसभेमध्ये काही जातीवादिक लोकांनी आमच्या मागासवर्गीय दलित वस्तीतील लोकांना मशानभूमीची जागा देण्यात यावी अशी सर्वांप्रथमतः त्यांनी नियोजन करूनच सगळ्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न केला. परंतु आम्ही त्या गोष्टीला उजवरा न देता आम्ही एक निवेदन तहसील साहेबांना आणि BDO साहेबांना दिलं. त्या निवेदनाची दखल आज रोजी, आज म्हणजे 15 दिवस होऊन गेले, आत्तापर्यंतही त्या गोष्टीची दखल न घेतल्यामुळं आम्हाला इथे उपोषणाला, पंचायत समितीला उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. जर आमच्या उपोषणाची दखल लवकरात लवकर घेतली नाही तर त्यानंतरून आमच्या अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आम्ही उपोषण करण्यास तयार राहणार आहे. आमच्या 3 मागण्या आहे. जोपर्यंत आम्हाला उपोषणाचा निर्णय मिळत नाही तोपर्यंत आम्ही पंचायत समिती येथील उपोषण सोडून कुठेही जाणार नाही. आमच्या उपोषणाची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी. आमच्या प्रामुख्याने 3 मागण्या आहेत. प्रथमतः मागणी अशी आहे की जी घरकुलासाठी जागा नियोजित केलेली होती त्या जागेवर आम्हाला जागा घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. दुसरी मागणी अशी आहे की ज्या जागेवर घरकुलासाठी जी जागा उपलब्ध होती अशा जागेवर लोक अतिक्रमणाची कामे चालू आहेत, ती एक प्रथमतः पहिल्यांदा थांबवावी आणि जो कोणी थांबत नसेल त्यांच्यावर फौजदारकी गुन्हा दाखल करावा, अशी आमची दुसरी मागणी. तिसरी मागणी अशी की अनेक ठिकाणी गावामध्ये गावठाणच्या जागेवर अतिक्रमण सुरू असताना ग्रामसेवक, ग्रामपंचायतीतील सर्व सदस्य, सरपंच देखील डोळे झाकपणा करत आहे. यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा यांनी काही साटलोट केलं की याची देखील शासनाने चौकशी करावी, ही विनंती.
आम्हाला घरकुल मिळाले, पण आम्हाला स्मशानभूमीच्या इकडे पाठवत आहेत घरकुलासाठी. आम्हाला दलित वस्तीमध्येच घरकुल पाहिजे, तिथं आहे तिथंच जागा पाहिजे आम्हाला. मी आज माझ्या मुलांसंग, माझ्या बाळासंगती उपोषणाला बसलेली आहे. एवढी मागणी आमची पूर्ण करा.